निवृत्त सैनिक गुरुमूर्ती आणि मृत व्यंकट माधवी यांचा तेरा वर्षापूर्वी विवाह झाला होता. गुरु सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर तो कांचन बागेत डी आर डी ओमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. त्यांना दोन मुलं आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी गुरुची चौकशी केली असता त्यानं सांगितलं की आम्हा दोघांमध्ये वारंवार भांडणं होत होती. पंधरा जानेवारी रोजीही आमच्यात भांडण झालं आणि त्यानंतर रागाच्या भरात पत्नी माधवीची हत्या केली. दुसऱ्या दिवशी मृतदेहाचे तुकडे केले आणि ते कुकरमध्ये शिजवले. नंतर हाडे मुसळानं बारीक करून मृतदेहाचे तुकडे तलावात फेकले. गुरुनं त्यानंतर त्याची पत्नी बेपत्ता झाली असल्याचा बनाव केला आणि आरोपी गुरु यानं मीरपीठ पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. दरम्यान महिलेच्या आई-वडिलांनी त्यांच्या बेपत्ता मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केल्यानंतर हा गुन्हा उघडकीस आला. मृत महिला बेपत्ता असल्यामुळं तिला शोधत तिचे कुटुंबीय माहेरी पोहोचले. त्यावेळी आरोपीनं भांडण झाल्यामुळं पत्नी घरातून निघून गेली असल्याचं सांगितले. त्यानंतर आरोपी पती पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यासाठी सासरच्या लोकांबरोबर पोलीस ठाण्यात गेला होता. पण या प्रकरणी पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी पतीची चौकशी केली. चौकशी दरम्यान आरोपी पतीला पोलिसांनी त्यांचा खाक्या दाखवताच त्यानं पत्नीची हत्या केली असल्याचं कबूल केले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.